माते प्रणाम घे गा आम्हा बालकांचा, याची सर्व दूरांचा.
आणि हात जोडून विनंती करीतो नवलाई मातेला, हे सांभाळी अम्मा.
हात जोडून विनंती करीतो नवलाई मातेला, ती सांभाळी आम्हा.
आणि हात जोडून विनंती करीतो पावनाई मातेला, ते सांभाळी अम्मा.
हात जोडून विनंती करीतो पावनाई मातेला, ती सांभाळी आम्हा.
आणि हात जोडून विनंती करीतो वाघजाई मातेला, ते सांभाळी अम्मा.
हात जोडून विनंती करीतो वाघजाई मातेला, ती सांभाळी आम्हा.
सात समुद्र खारे, सात समुद्र गोडे, त्याच्या पलीकडे रावणाची लंका.
होय. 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 होय.
आणि आली रे सुहारी रावणाची हो रावणाची.
आली रे सुहारी रावणाची हो रावणाची.
आणि आली रे सुहारी रावणाची हो रावणाची.
आली रे सुहारी रावणाची हो रावणाची.
आणि रावणा होई हो रावणा होई,
रावण होई हो रावण होई,
रावणा होई हो रावणा होई,
रावण होई हो रावण होई.
आणि आली रे सुहारी रावणाची हो रावणाची.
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 आणि रावण बंगाली केला
रावण बंगाली केला
रावण बंगाली केला.
रावण.
अरे जनक, ही प्रजा आमंत्रण किती आमंत्रण रे.
हा हा हा. हो रावण राजे, ही सारी प्रजा आमंत्रणाने आली आहे.
अरे जनक राजा, मग आम्हाला आमंत्रण का नाही रे बरं?
हा. हो रावण राजे, सात समुद्र खारे, सात समुद्र गोडे, त्याच्या पलीकडे तुमची लंका, मग तुम्हाला आमंत्रण कोणाजवळ द्यायचं?
अरे जनक राजा, आम्हाला आमंत्रण त्या वायुजवळ द्याल रे.
हा. हो रावण राजे, वायू द्यावतो प्रत्येकाच्या घरी केर कचरा करत असतात, ते तुमचे नोकर, आमचे नोकर नाहीत, मग तुम्हाला आमंत्रण कोणाजवळ द्यायचं?
अरे जनक राजा, आम्हाला आमंत्रण त्या सटवीजवळ द्यायचं रे.
हा. हो रावण राजे, सटवीची प्रत्येकाच्या घरी धुनी बांधी करत असते, ती तुमची नोकर, आमची नोकर नाही, मग तुम्हाला आमंत्रण कोणाजवळ द्यायचं बरं?
अरे जनक राजा, हा पण कोणी आणि कशासाठी मानला रे?
हा हा हा. हो रावण राजे, हा पण मिथिलेचा राजा जनकाने हा पण मांडला आहे. तर तुम्ही आता आला आहात तर या धनुष्याला गुण लावा आणि आनंदाने सीतेला घेऊन जावा.
अरे जनक राजा, असा जातो आणि खडाड दिशी बाण मोडतो.
हा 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 हा.
आणि रावण चालला बाणा.
अरे जनक राजा, हा सव्वा खंडीचा बाण माझ्या छातीवर पडला, हा कोण बरं उचले रे?
हो रावण राजे, हा हा हा. हो रावण राजे, ज्या अर्थी पण मांडला त्या अर्थी कोण ना कोण वीर पुरुष असणारच. दशरथ वंशी रामचंद्र चला.
अरे जनक राजा, डावा पाय बापाचा, उजवा पाय पुण्याचा, ह्याची एक वेळ एकदा सीता पळून तरच नावाचा रावण होईल.
हा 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 हा.
आणि एक वेळ सीता
अरे धनक राजा, हा सव्वा खंडीचा बाण माझ्या छातीवर पडला, हा कोण बरं उचले रे?
हो रावण राजे, हा हा हा. हो रावण राजे, ज्या अर्थी पण मांडला त्या अर्थी कोण ना कोण वीर पुरुष असणारच. दशरथ वंशी रामचंद्र चला.
अरे जनक राजा, डावा पाय बापाचा, उजवा पाय पुण्याचा, ह्याची एक वेळ एकदा सीता पळून येईल तरच नावाचा रावण होईल.
हा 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 हा.
आणि एक वेळ सीता.
आणि उजला उजला पंचारती हो कापुराच्या लावल्या वाती.
उजला उजला पंचारती हो कापुराच्या लावल्या वाती.
आणि आरतीत लावल्या पाच वाती हो, आरत केली रखुमाई हाती.
आरतीत लावल्या पाच वाती हो, आरत गेली रखुमाई हाती.
आणि धरतारे माते तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
धरतारे माते तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि विश्वेश्वर देवा तू माझा सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
विश्वेश्वर देवा तू माझा सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि नवलाया देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
नवलाई देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि पावनाया देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
पावनाई देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि वाघजाया देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
वाघजाई देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि गणपती देवा तू माझा सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
गणपती देवा तू माझा सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि भराडी देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
भराडी देवी तू माझी सारथी, देवाची आरती ओवाळू रे, ओवाळू रे.
आणि लहान थोर देवांची घेतली नाव हो, मोठ्या देवांना दंडवत केला.
लहान थोर देवांची घेतली नाव, मोठ्या देवाला दंडवत केला.
आणि धरतारे मातेला हात लाविला हो, बसले सभेला राम राम केला.
धरतारे मातेला हात लाविला हो, बसले सभेला राम राम केला.
राम राम.